नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं Mi Aagri NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे पाम बीच रोड. पाहू शकतो मी, पाम बीच रोड आहे आपला. आणि आता आपण चाललो आहे बामण देवाच्या दर्शनासाठी. सारसोळे गावातील बामणदेव मंदिर आपण चाललो तिथे. तर चला आता मी चाललो पायी, कारण आपण गाडी तिकडे पेट्रोल पंपाजवळ लावली आणि तिकडनं आलो पायी. अजून पुढे आहे, दाखवू तुम्हाला. चला, पण मस्त बोलते आतमध्ये मंदिर. तर चला जाऊन दर्शन घेऊया बामण देवाचे. हे बघा कमान बनवलं इकडे. आपण आलो या साईडने. हा सीबीडीवरून वाशीला जाणार रस्ता आहे, पाम बीच रोड. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये. हे बघा भाविक दर्शन करून येत आहेत. रस्ता बघा एकदम कितीच आहे. पाहू शकता आपण चाललो आता पायी चालत आणि मंदिर अजून आतमध्ये आहे. हे बघा जुनी वास्तू एकदम. हा रस्ता आहे आणि हा आहे आपला मंदिराकडे जाणारा रस्ता. मस्त वाटतो एकदम. कसं बघलंस ना, हा बघा हा रस्ता आहे इकडे जाणार, इकडे आहे मंदिर आपलं. आणि रस्त्याने चालत चाललोय. खूप आनंद वाटतो एकदम, मनाला प्रसन्न वाटतो एकदम. हे बघा आलं मंदिराला फायनली. आणि रस्ता बघा एकदम कच्च्या माती, म्हणजे मातीचा रस्ता आहे. जशी गाडी जाईल तशी दूर उडते. फायनली पोचलो आपण. हा बघा समोर एंट्रीला मस्त असं सजवलंय. आणि खाली बघा ग्रीन कार्पेट.
देव तुकाराम
दर्शनासाठी इकडनं लाईन आहे.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ते मध्ये आहे मंदिर. हे बघा पाणी भरेल तर इथे पाणी आहे. हे बघा आणि मंदिर बघा आहे समोर मंदिर, मस्त बनवलं एकदम. आता शिवाय 4:30 आणि गर्दी बघा भाविकांची. सकाळी पण खूप गर्दी होती म्हणून आपण सकाळी नाही आलो, आपण आलो दुपारी. आपल्याला वाटतं गर्दी कमी असेल पण बरीच गर्दी आहे.
364 दिवस आपल्या परिवाराची सेवा करतात. आज त्यांचा
मित्रांनो तुम्ही जर पाहिलं तर मंदिराच्या समोरच तुळशीचं रोपटं लावण्यात आलंय, पण ते रोपटं होडीमध्ये लावण्यात आलंय. एकदम सुंदर दिसतोय. नक्की असं वाटतं की आपण आज कोलीवाड्यात आलोय, सारसोळे koliwada.
आशीर्वाद कोणाला द्यायचा? सर्व उपस्थित महिला भगिनींना विनंती आहे, कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल त्यांनी द्या नाव. लकी ड्रॉ आहे.
बम बम बोले. महाप्रसाद, राईस, वरण, भाजी, मिरची, हे काय चटणी आहे ना खोबऱ्याची, मोतीचूरचे लाडू, पापड.
खोबऱ्याचे पापड.
नाही बघ इथे बसण्यासाठी व्यवस्था केली मस्त, टेबल वगैरे लावून.
सर्वात महत्वाचं काम बघा, हे बघा सगळी कामं करतायत. जोर लगा की आई आहे, बिजी खर्च बी होत ना. ते बघा भांडी घासाची कामं बघा कशी सगळी आज लागले. सगळ्यांनी जास्त जोर लावते बघा आमची आई, फुल जोर. बस बस जास्त नको घसू, भांडा फुटल. सारसोळे गाव महिला मंडळ. बघा, इकडे भांडी घासाचे काम चालू आहेत. जनरेटर लावला इकडे. आणि इकडचा व्ह्यू बघा मित्रांनो, हे बघा मस्त व्ह्यू आहे इकडचा.
नागूबाई म्हात्रे, नागूबाई म्हात्रे, या या या. भाग्यवान महिला आहे नागूबाई म्हात्रे.
नागूबाई म्हात्रे
मी
पहिला पारितोषिक. ए ब्रदर हाय बोल हाय.
आपल्या
वरती ना.
कोलवाडी माता मित्रमंडळ त्या कार्यकर्त्या ठीक आहे.
हे बघा या बक्षीस समारंभ चालू आहे,
फोटो कोण करतोय?
चालू आहे इकडे पहिला बक्षीस बघा.
अभिनंदन. दुसरा बक्षीस आहे अनिता सुनील मोरे.
हे बघ ज्यांचे नाव आले ते सगळे घरी गेले आहेत, आता पुन्हा चिट्ट्या काढण्यात येत आहेत.
काढण्यात येतील. तीन, आणखी एक, आणखी एक, चार झाल्या.
एकच एकच लवकर तर बाद होईल.
आले आले मीनाताई मडवी, या या या. देवाची सेवा करता करता देवाने प्रसाद दिलाय.
मीनाताई मडवी
मीनाताई टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आमच्या भगिनी आपल्या भांडी घासत होती, मिळालेलं आहे. हे दोघांना बोलवायचं का? का दाम्पत्य आहे?
तांडेल.
हे जोड्याने या. या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा तेजस्विनी सांबरे वहिनी यांना मी विनंती करतो, त्यांनी बक्षीस द्यायचं आहे आमच्या मंदाकाकी म्हात्रे यांना. भाग्यवान महिला, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. देवाने दिलेला प्रसाद घरी घेऊन जावा.
आणि अशा प्रकारे लकी ड्रॉ या ठिकाणी इथे संपन्न होतोय. मी सर्व विजयी महिलांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी अशाच जोमाने या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी यावं. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. याच ठिकाणी लकी ड्रॉ संपलेला आहे. धन्यवाद.
हवा येते हवा. चला जाऊया आता घरी. चला मित्रांनो, झालं आता आपलं दर्शन, जाऊया आता घरी. व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.